तर फ्रेंड्स, इथे आहे माझ्या घराची एंट्री. इथून दरवाजा आहे बघा. त्यानंतर आत आल्या आल्या इथे आहे फ्रीज आणि लगोलग इथे आहे किचन. तर किचन बघू शकता तुम्ही, खूप लहान आहे. सर्व कोण जे येतं ना ते अगदी म्हणजे प्रत्येकजण म्हणतं एवढ्या छोट्याशा किचनमध्ये तू कसं काय तुला जमतं काम करायला. पण आता मला सवय झाली आहे आणि छोटंसंच घर असल्यामुळे किचनही छोटंसंच आहे. तर बघूया कुठे काय काय आहे. चला मग. नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर फ्रेंड्स, आज मी अगदी वेगळा विषय आणला आहे, वेगळा व्हिडिओ आणला आहे. तो म्हणजे आज मी तुम्हाला आपल्या गृहिणींचं, प्रत्येक गृहिणींचं घरातला एक खास हिस्सा असतो, खास भाग असतो, तो म्हणजे आपलं किचन. तर आज मी माझा किचन तुमच्यावर शेअर करणार आहे, Kitchen tour. तर मी आज माझं किचन कसं आहे, छोटंसं गरिबांचा किचन कसं आहे ते मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता बघूया किचन. तर फ्रेंड्स, सर्वात प्रथम इथे बघा, ही आहे खिडकी आणि मोठी ठेवली आहे कारण की हवा आसपास गेली पाहिजे, त्यामुळे धूर जेवणाचा तो बाहेर गेला पाहिजे म्हणून इथे आहे खिडकी. त्यानंतर इथे आहे किचन ओटा बघा, आणि इथे गॅस शेगडी आणि कढई इथेच असते. यातच माझी सगळं भाजी म्हणा किंवा आमटी म्हणा सगळं बनवलं जातं. इथे आहे तवा, हा तवा चपाती बनवण्यासाठी. त्यानंतर तेलाची बॉटल इथेच असते जवळपास. मग मी एवढंसं छोटंसं किचन असल्यामुळे फ्रेंड्स जे पण आहे ना ते सर्व हातोलगत मिळण्यासाठी इथल्या इथे मी असं ऑर्गनाईज केलं आहे. त्यानंतर इथे चहा बनवली आहे. चहाचा टोप हा माझा, हा आहे भिड्याचा तवा. तर याच्यावर मी डोसे वगैरे बनवते आणि याच्या पाठीमागे छोटा जो आपल्या जुन्या पद्धतीचा असतो तो आहे, तर तो काही जास्त मी वापरत नाही, हाच वापरते. त्यानंतर हे जो कट्टा आहे खिडकीचा, तिथे मी सुऱ्या वगैरे ठेवते बघा, आणि लायटर लगेच हातात भेटला पाहिजे म्हणून. त्यानंतर हे आहे सुरीला धार करण्याचं, तर तेही मशीन इथे मी ठेवली आहे, ती लागते कधी कधी. त्यानंतर इथे आहे दोन आजमोलाच्या बॉटल आणि हे बघा इथे आहे सर्व छोटं मोठं जे सामान लागतं आपल्याला, जिरा म्हणा, राई म्हणा, हळदी, हिंग आणि मध, हे सर्व इथल्या इथे मिळण्यासाठी हे आत्ताच लावून घेतलं आहे. आत्ताच मीन्स वर्ष झालं असेल.
त्यानंतर इथे मिक्सरसाठी बनवून घेतला आहे एक इलेक्ट्रिसिटी आणि इथे दोन बॉटल आहेत. एक ओरिजिनल खोबरेल तेल आहे, ते हल्लीच मला आईने दिले, तर तिथे ठेवले आहे, त्यांचं तेल बनवायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स इथे आहे पाण्याच्या बॉटल सगळ्या, तर इथे भरून ठेवते मी, इथेच पाण्याच्या बॉटल भरून ठेवते कारण की दुसरीकडे कुठे जागा नाही. तर <clears throat> ह्या मुलांच्या शाळेच्या पण आहेत आणि घरात पिण्यासाठी पण आहे. त्यानंतर खलबत्ता माझा, इथे आहे माझं पोळपाट. तर छोटंसं किचन असल्यामुळे सगळं जिथेच्या तिथेच आहे. हा माझा मग असतो, दररोज भरलेला असतो, कारण की मला जेवणाला वगैरे कशाला पाणी हवं असलं तर यातूनच घेते मी. त्यानंतर हे बघा इथे थोडंसं जुगाड केलं आहे. इथे एक फळी लावून, छोटीशी फळी लावून त्याला खिळे बसवून इथे चमच्यांसाठी बनवलं आहे. तर इथे चमचे मी थोडेच ठेवले आहेत, जेवढे मला लागतात. पळा म्हणा, चमचा भाजीचा, आमटीचा, त्यानंतर फोडणीसाठी गाळणी आणि बटाटा सोलण्यासाठी. त्यानंतर ही किसणी आहे जी ती अद्रक किसण्यासाठी. आणि हे मी ठेवलं आहे फ्रेंड्स, कारण की आपण जेव्हा पण इथे जेवण बनवते त्यानंतर मी इथे किचनवर जेव्हा कोणतं जेवणाचं टोप वगैरे गरम ठेवते तर तो इथे गरम नाहीच झालं पाहिजे म्हणून हे ठेवलं आहे फ्रेंड्स, ह्याच्यावर मी ठेवते. त्यानंतर हे बघा इथे आहे बेसिंग. तर इथे बेसिंग आहे, बेसिंग बनवून घेतलं कारण की मला बसून काही भांडी वगैरे जमत नाही, तर इथल्या इथे छोट्यातच छोटं बेसिंग बनवलं आहे. इथे विम जेल आहे. इथे मला हे लागतंच हँडवॉश, कारण की प्रत्येक वेळेला हात धुवायला मला हँडवॉश लागतं. त्यानंतर हे साफ करण्यासाठी. त्यानंतर इथे बघा इथे आहे लाटणी, इथे लाटणी ठेवलं आहे. इथे झारा आहे बघा फ्रेंड्स, भजी वगैरे तळली, पुरी तळली की झारा लागतो. ही मशीन आहे भाजी कापण्यासाठी. मिक्सरचे भांडी मी इथे ठेवली आहेत. त्यानंतर इथे बघा फोक म्हणा, चमचे म्हणा मी याच्यात ठेवले आहेत. एक कप आहे त्यात सगळं ठेवलं आहे. दरवेळेला लागतं मुलांना मॅगी बनवून द्या किंवा पोहे म्हणा, उपमा म्हणा, काही बनवलं की चमचे फोक लागतातच. त्यानंतर ही पटॅटो भजी बनवण्यासाठी जेव्हा पटाटे लागतात तेव्हा ही मशीन मी वापरते सलाद वगैरे करण्यासाठी. त्यानंतर हे लोणचं आहे, मी गेल्या वर्षी बनवलेलं, ते इथे ठेवलं आहे. ग्लास मी एकात एक घालून ठेवली कारण की जास्त जागा नाही मांडण्यासाठी, म्हणून ग्लास एकात एक असतात, मग ती हवी तेव्हा घ्यायची. त्यानंतर इथे बाऊल आहेत. इथे मसाला मी तिथल्या इथे ठेवला आहे बघा फ्रेंड्स मी, जेणेकरून मी इथे जेवण बनवता बनवता लगेच माझ्या हाताला मिळेल. तिथे मसाला, इथे मीठ, इथे पावडर आणि इथे साखर, अशा प्रकारे हे मी ठेवलं आहे जे रोज लागतं आपल्याला. बाकीचे मसाले मी फ्रीजमध्ये ठेवते.
त्यानंतर हा एक खाऊचा डब्बा, त्यानंतर एक लोणचं अजून आहे. इथे किसनी, खोबरं वगैरे किसायला. ह्या वाट्या पण मी एकात एकच घालून ठेवले, कारण की मला अशा पसरवून ठेवता येत नाहीत फ्रेंड्स, भरपूर जागा लागते. तर मी छोट्यात छोटं कमी जागेत हे सगळं केलं आहे. तर ह्या मोठ्या वाट्या आहेत, हे छोट्या वाट्या आहेत. इथे आवळ्याचा मुरंबा बनवलेला तो. त्यानंतर इथे टिफिन आहे, हे डबे आहेत, यात मी भात वगैरे उरला किंवा काय भाजी उरली तर यात मी घालून ठेवते. त्यानंतर मुलांचे शाळेचे टिफिन इथे, इथे कप. तर ही पूर्ण मांडणी आहे बघा. त्यानंतर हे रोजची ताटं, परात आणि पॅन, इथे छोटी ताटं अशी सर्व इथे ऑर्गनाईज करून ठेवली आहेत. तर फ्रेंड्स इथे कप वगैरे आहेत. त्यानंतर इथपर्यंत माझा हात पोचतो, त्यानंतर वर माझा हात पोचत नाही. मला कधी हवं असलं तर मला किचनवर इथे चढावं लागतं कट्ट्यावर, आणि त्यानंतर मी इथून काढते. तर इथे असं सामान ठेवलं आहे मी जे दररोज लागत नाही, कधीतरी लागतं. टोप म्हणा, इडली पात्र म्हणा, सँडविच मशीन म्हणा, हे सर्व. आणि मी कसं हे ठेवलं आहे तर फ्रेंड्स इथे मी कसं ठेवलं आहे, अशी सामान ठेवलं आहे जे कधीतरी लागतात. तर मी बघा हे ठेवलं आहे पिशवीत पॅक करून, जेणेकरून कसं आहे आमचं एक्झॉस्ट फॅन खराब झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी एक्झॉस्ट फॅन असला ना तरी धूर सगळा असा वर जातो आणि सगळं बघा काळं होतं. तर हे पण घाण झाले आहेत बघा, आत्ताच मी बदली केलेले. तर सर्व तेलामुळे इथे सर्व तेल बसतं याच्यावर जाऊन धुरावाटे, त्यामुळे मी हे पिशवीत ठेवलं, म्हणजे आतले ज्या वस्तू आहेत ते छान राहतात आणि आपण पिशवी बदलली की झालं, बस एवढंच असतं. तर त्यामुळे मला टेन्शन नसतं. त्यानंतर इथे बघा अशी पाण्याची टाकी लावली आहे आणि त्याच्या लगोलग थोडीशी जागा जेव्हा बनवत होते तेव्हा तिथे थोडी जागा ठेवली आहे, टाकी त्या साईडला सरकवायला सांगितले. आणि हे जे डबे आहेत ते सगळे मग मी इथे ही पेटी आहे आणि इथे सर्व डाळ, वटाणे म्हणा किंवा चणे जे पण कडधान्य आहेत, डाळी आहेत, ते सर्व या डब्यांमध्ये मी भरून ठेवते असे, कारण ते बरे पडतात. पण मला वर चढावं लागतं, पण ठीक आहे, जागा नसल्यामुळे मी हे असं केलं आहे. त्यानंतर फ्रेंड्स इथे फ्रीजच्या बाजूला थोडी जागा होती, तिथे जरा अडगळीचं थोडं सामान जे कधीतरी लागतं असं. इथे आहेत सिलेंडर, 2 सिलेंडर असतात, एक पाठीमागे आणि एक, आणि हा टोप वगैरे उतरवायला इथे 2 कपडे. त्यानंतर इथे बघा हे आहे तांदळाचा डबा आणि इथे कळशी, ही एक्स्ट्रामध्ये कळशी भरलेली असते, पितळेचा टोप. इथे सर्व अरगळीचं सामान भरलेलं आहे. इथे विळी आहे आणि इथे तेलाचा डबा पण दिसेल तुम्हाला. हा बघा तेलाचा डबा.
आणि कोकम कधीतरी लागतं म्हणून हे सर्व कधीतरी लागतं असं सामान इथे आहे. त्यानंतर इथे हा पिठाचा डबा आहे. इथे कुकरचं काम झालं की मी इथे कुकर ठेवते. त्यानंतर इथे मिक्सर, तर मिक्सरवर घाण पडू नये म्हणून मी असं हे ठेवलं आहे, असं झाकण, आणि ते घाण झालं आहे बघा, <laughs> एवढं घाण ह्याच्यात गेली असती. तर त्यानंतर आतमध्ये एक छोटा कुकर आहे आणि तुपाचा डब्बा आणि एक डबा अजून आहे, त्यात थोडे तांदूळ आहेत. अशा प्रकारे इथे सर्व सामान आहे जे कधीतरी लागतं. हे कुकर वगैरे रोजच लागतं, पीठ मला रोज लागतं, ते हाताला मिळेल असं ठेवते. तांदूळ इथे रोज लागतात, ते इथे ठेवले आहेत. त्यानंतर इथे हंडा कळशी आणि हे घागर असं इथे भरून ठेवते. हे पाण्यासाठी लागतं एवढं मला, एवढंच पाणी मला पिण्यासाठी आणि जेवणासाठी बस होतं, कारण की रोज पाणी येतं आमच्याकडे, त्यामुळे हे होऊन जातं. हंडा माझा असाच भरलेला असतो आणि पाणी कसं जेवणाच्या वेळेला पाणी येतं, त्यामुळे मी जेवण पाणी असतानाच बनवून घेते, मग ते दुपारचं होऊन जातं. आणि बाकी इथे बॉटल्स वगैरे भरलेल्याच आहेत, त्या पिण्यासाठी वगैरे होतात. मग ह्या दोन, एक घागर आणि कळशी एवढं वापरते, कधी लागला तर हंडा वापरते. त्यानंतर हा टोप हल्ली वापरत नाही, नाही तर हा पाण्यासाठी ठेवला आहे. जसं की पाणी आम्ही या टोपात गरम करायचो, पण आता गिझर आणल्यापासून यात करत नाही. त्यानंतर इथे हे विम जेल आणि डेटॉल हँडवॉश जेल हे मी भरून ठेवले आहेत. मोठं पॅक हे लागलं की वापरते, तर ते इथे आहे. म्हणजे अशा प्रकारे हे सर्व इथे ठेवलं आहे मी फ्रेंड्स. तर तुम्हाला माझं छोटंसं किचन कसं वाटलं नक्की सांगा फ्रेंड्स. अगदी छोटा आहे, अगदी म्हणजे स्वप्नातलं नाही पण स्वप्नाच्या जवळचं असं माझं हे किचन आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. फ्रेंड्स, तुम्ही म्हणाल एवढी थोडीशीच भांडी आहेत, तर कसं आहे ना, आम्ही जेव्हा सेपरेट झालेलो तेव्हा इथे थोडीशी भांडी मी घेतलेली, म्हणजे आईकडून होती. आईकडे थोडीफार भांडी आईने दिली आहेत आणि एक दोन अशी सासूकडची आहेत आणि बाकी मी सगळी भांडी थोडी थोडी करून मी विकत घेतली आहे. हळूहळू जसजसं जमेल, पैसे जमवून जमवून मी माझ्या पैशाने थोडी थोडी अशी जमा केली आहेत भांडी.
आणि अजून थोडीशी भांडी आहेत, पण ती मी कपाटात भरून ठेवली आहे, गोणीत भरून, कारण की कसं उगीचच एवढं छोटंसंच जागा आहे आणि त्यात कुठे इथे अजून भांडी ठेवायची, त्यामुळे मी जेवढी गरजेची आहे तेवढीच इथे ठेवली आहेत. बाकी मी कपाटात भरून ठेवली आहे, जेव्हा गरज पडते. मोठी मोठी भांडी जी आहेत, मोठे मोठे टोप, ते कसं काही पूजा वगैरे असली, काही प्रोग्राम असला तर मी काढते. चमचे पण अजून पण आहेत माझ्याकडे, पण ते जेव्हा गरज लागतात तेव्हा. आता जेवढे गरजेचे आहेत ते इथे ठेवले आहेत मी, बाकीचे मी सर्व तिथे त्या गोणीत भरून ठेवलं आहे. आणि हंडा कळशी पण आहे, पण गरज नाही, एवढंच पाणी पुरतं म्हणून एवढंच ठेवलं आहे. तर अशा प्रकारे आहे हे किचन.